की तिथं आता मदत वगैरे तर पोचलीच पाहिजे आणि विशेष म्हणजे त्यांचा जो भीती बसली आहे त्यांना, त्यांचा कॉन्फिडन्स गेला आहे, तो प परत समाजाच्या दृष्टिकोनातून आपल्या दृष्टिकोनातून कसा रिगेन करता येईल हे महत्त्वाचं आहे.
जिल्हा प्रशासनाला आता तुम्ही काय विनंती केली, तिथं कॅम्प लावण्याची मागणी करतायत?
कॅम्प लावण्याची मागणी झालेली आहे. ताबडतोब कॅम्प, रेफ्युजी कॅम्प जसा असतोय तसं कॅम्प लावा, त्यांना अन्नधान्य ताबडतोब पुरवायला सांगा असं सांगितलं.
शा
महाराज साहेब, तिथं एक एका बाजूला संभाजीराजे आक्रमक होते, तर आज तुम्ही दिलासा द्यायला गेला होता. एकूणच हे दोन्ही चित्र विरोधाभासच आहे, मात्र महाराष्ट्राच्या दृष्टीने हे चित्र कशा पद्धतीने तुम्ही वर्णन करा?
महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हे बरोबरच नाही आहे, कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी काहीच इथं झालेलं नाही आहे. हे मुख्य आहे. शि शिवाजी महाराज असते आता तर त्यांना कुठली पनिशमेंट मिळाली असती तुम्हाला माहीत आहे.
शा आज दिवसभरात शा प्रशासनानं जो
इम्तियाज जलील आणि एकोणीस तारखेला हे ते आंदोलन पुकारलेलं आहे, राज्यभरात त्याचा उद्रेक होण्याची शक्यता आहे, म्हणजे वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न या सगळ्या गोष्टी.
त्याचा इथला काही संबंध नाही.
प्र प्रशासनानं आज जे काही पंचनामे केले, जवळपास अडीच कोटी रुपयाचं नुकसान झालं आहे असं त्यांनी प्राथमिक अहवालात नमूद केलं आहे. आपण केंद्र आणि राज्य शासनाकडून मदत
किती झाले ते काही समजत नाही आहे, पण अडीच कोटी म्हणजे फार कमी झालं असं असं वाटतं आहे आणि आकडा तो मोठा असावा.
पण मदतीचं मदतीचं काय
महाराज साहेब, तुम्ही आज एका मुलीला तिथं जॅकेट दिलं, का वाटलं ते हे सगळं, काय तिथली परिस्थिती नेमकी?
हां
या अंगावर नव्हतंच काय, म्हणजे कमी होतं आणि पाऊसही पडत होता म्हणून दिलं.
मदत मदत आणि पुनर्वसनासाठी आपण काय प्रयत्न करणार का?
करणारच आहे ना. आणि आणि शासन नाही केली तर आपण ठर ठरवलं आहे की kolhapur वासी सगळे ते ते करणारच आहेत,
नाही नाही केलं तर आम्ही
हे सगळं बघून तुम्ही भावना विवश झालेलं पाहायला मिळते.
संसदेत महाराज, संसदेत हा प्रश्न उपस्थित होणार का?
एकूणच ते तिथलं दृश्य आहे, मनाला कुठंतरी वेदना होत आहेत.
होतातच. आणि म्हणूनच ते बघ म्हणजे दूर करण्याची वेदना आम्ही गेलो होतो, परंतु ती परिस्थिती बघितली की ती अशी परिस्थिती मी तर कधी बघितली नव्हती.
अधि अधिवेशन सुरू होते तेवीस तारखेला, काय उपस्थित करणार?
बावीस तारखेपासून अधिवेशन सुरू होतंय, अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित होणार काय?
कदाचित करील.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.